चांदवड येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचारादरम्यान धरला त्यांनी संबळ्यावरती ठेका. चांदवड तालुक्यातील पिंपळनेर येथे प्रचार दरम्यान नवरदेव मिरवणुकीत संबळवर नाचताना महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे समवेत शिवसेना उद्धव ठाकरे संपर्क प्रमुख जयंत दिंडे, जिल्हाप्रमुख नितीन आहेर, कादवाचे व्हाईस चेअरमन शिवाजी बस्ते, संचालक रावसाहेब पाटील, विलास भवर, नवनाथ पाटील आदींसह व कार्यकर्त्यांनी संबळ्यावरती ठेका धरत अगदी साधारण पद्धतीने नवरदेवाच्या मिरवणुकीमध्ये सामील होऊन भास्कर भगरे यांनी प्रचारादरम्यान संबळावरती ठेका धरला. अतिशय साधारण व साधारण कुटुंबातील उमेदवार महाविकास आघाडीने देत या मतदारसंघामध्ये तत्कालीन केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांना मात देण्यासाठी युद्धनीती रचली आहे. तर याच प्रसंगावरती भास्कर भगरे यांनी तळागाळातून प्रचाराला सुरुवात केली आहे. तरी त्यांनी आज या ठिकाणी नवरदेवाच्या मिरवणुकीमध्ये सामील होऊन संबळ्यावरती धरलेल्या ठेक्याची सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.